आज अल्पसंख्याक हक्क दिवस अठरा डिसेंबर दोन हजार चोवीस आहे. दरवर्षी आपण जिल्हा अधिकारी कार्यालयामध्ये या गोष्टी साजरी करतो.
दिन अठरा डिसेंबर रोजी देशात साजरा केला जातो. भारतीय राज्यघटनेनुसार देशातील प्रत्येक नागरिकाला समान अधिकार मिळाले पाहिजे.
Smart Ahmednagar News.
Ahmednagar दिनांक अठरा बारा दोन हजार चोवीस उपअधीक्षक भूमी अभिलेख अहमदनगर कार्यालय येथे अल्पसंख्याक दिन साजरा. उपअधीक्षक भूमी अभिलेख अहमदनगर हातमपुरा येथे मा अविनाश मिसाळ साहेब यांच्या अध्यक्षतेखाली अल्पसंख्याक हक्क दिवस साजरा करण्यात आला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून कालच ट्रेन महासंघाचे केंद्रीय अध्यक्ष एन एम पवळे साहेब उपस्थित होते. मा मिसाळ साहेब यांचा सत्कार अय्यूबभाई शेख यांनी केला. मा रामदास गवळी यांचा सत्कार जमीर शेख यांनी केला. मा आरिफभाई शेख, संस्थापक अध्यक्ष, गोल्डन ग्रुप महाराष्ट्र राज्य यांचा सत्कार आर पी आयचे जिल्हा संघटक गणेश कदम साहेब यांनी केला. तसेच मा मिलिंद भिंगारदिवे साहेब यांचा सत्कार प्रवीण गायकवाड यांनी केला. मा कदम साहेब यांचा सत्कार मोईन देशमुख यांनी केला. मा सुनील साळवे साहेब यांचा सत्कार रामदास गवळी साहेब यांनी केला. मा अय्यूबभाई शेख यांचा सत्कार अमोल कानडे यांनी केला. मा जहीरभाई सय्यद, आलमगीर न्यूज चॅनेलचे संपादक यांचा सत्कार रवी ड्रिकुज यांनी केला. तसेच मा अल्तमस जरीवाला यांचा सत्कार गणेश गरड यांनी केला. स्मार्ट अहमदनगर न्यूजचे संपादक नासिर सय्यद पत्रकार यांचा सत्कार खलील पठाण यांनी केला. दत्तात्रय कारले पाटील यांचा सत्कार यांनी केला. जाकीर शेख पत्रकार यांचा सत्कार रामदास गवळी यांनी केला. आबिद खान दुले खान यांचा सत्कार सत्यम थोरवे यांनी केला. बन्सीनाना वाळुंज, अध्यक्ष, प्रगतीग्राम विकास संस्था टाकळी ढोकळेश्वर यांचा सत्कार अविनाश मिसाळ सर यांनी केला. डॉक्टर राजवैद्य यांचा सत्कार अमोल कानडे यांनी केला. अध्यक्षीय भाषणातून मिसाळ सर म्हणाले की अल्पसंख्याक समाजाला न्याय मिळाला पाहिजे. त्यानंतर आरिफभाई शेख, संस्थापक अध्यक्ष, गोल्डन ग्रुप महाराष्ट्र राज्य यांनी अल्पसंख्याक कायद्याची माहिती दिली आणि हा कायदा सन एकोणीसशे ब्याण्णवला अस्तित्वात आला. महाभारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधानात सदर कायद्याचा उल्लेख केलेला आहे. सदर कायद्यामुळे अल्पसंख्याक समाजाला सुरक्षितता मिळते आणि न्याय मिळतो. हे सर्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यामुळे झालेले आहे आणि अल्पसंख्याक समाजाला आरक्षण मिळाले पाहिजे अशी प्रमुख मागणी आरिफ शेख, जिल्हाध्यक्ष, क्रास्ट्राईब कर्मचारी कल्याण महासंघ यांनी केली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन रामदास गवळी यांनी केले.
आज अल्पसंख्याक हक्क दिवस अठरा डिसेंबर दोन हजार चोवीस आहे.
आलेल्या सर्व पाहुण्यांचे आभार मिसाळ सर यांनी व्यक्त केले. अतिउत्साहात हा कार्यक्रम साजरा करण्यात आला.
दरवर्षी आपण जिल्हा अधिकारी कार्यालयामध्ये या गोष्टी साजरी करतात, पण विशेष बाब अशी आहेत का मागच्या वर्षी सर आम्ही अल्पसंख्याक हक्क दिवस साजरा करायला जिल्हाधिकारी कार्यालयात गेलो होतो आणि फक्त मुस्लिम समाज नाही तर आपल्या अल्पसंख्याकमधले सगळे घटकाचे सगळे जाती धर्माचे जे होते, जे अल्पसंख्याकमध्ये मोडतात ते लोक तिथं हजर होते.
सगळे असे बसलेले असताना मला वाटतं ॲडिशनल किंवा उपजिल्हाधिकारी साहेब बसले आणि त्यांनी असं सांगितलं की साहेब येऊपर्यंत आपण चर्चा करू. आणि ती चर्चा होत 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 <clears throat> साहेब आलेत आणि आम्हाला इतकं वाईट वाटलं की साहेबांकडे आम्हाला द्यायला पाच मिनटं पण नव्हत्या. म्हणजे त्यावेळेस आम्हाला वाटलं की आम्ही अल्पसंख्याक नाही, हे भारताचे नागरिक आहे का नाही याचा प्रश्नचिन्ह निर्माण झाला आहे. त्याच्यावर आम्ही कंप्लेनही केली, हे केलं, पण आता काय सरकारी काम आणि सहा महिने थांब, आता वर्ष झालं आहे त्याच्यावर काही झालेला नाही आहे. पंधरा कलमी कार्यक्रम आपण नेहमी ऐकतो की अल्पसंख्याक समाजामध्ये पंधरा कलमी कार्यक्रम आहेत, पंधरा कलमी, हे मी वीस वर्षापासून ऐकतोय. म्हणजे ज्यापासून मी सोशल मा सोशल वर्कमध्ये आलो आहे तेव्हापासून मी ह्या गोष्टी ऐकतोय. आजपर्यंत पंधरा कलमी कार्यक्रमाचा एक कलम कधीच पूर्ण झाला नाही. अल्पसंख्याक हक्क दिवस आपण साजरा करतोय आणि अल्पसंख्याक हक्क, अधिकार, त्यांचे संरक्षण याच्यावरच पूर्ण अहमदनगर जिल्ह्यामध्ये बाधा आलेली आहे. आपण पहा, पूर्ण जिल्ह्यामध्ये अल्पसंख्याकाचे धार्मिक स्थळं सुरक्षित नाहीत, अल्पसंख्याक समाजाचे दर्गा सुरक्षित नाहीत, अल्पसंख्याक समाजाचे महिला सुरक्षित नाहीत. तसे तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये महिलांचा खूप मोठा इश्यू आहे. अशा अनेक गोष्टी आहेत ज्या अल्पसंख्याक समाजाला म्हणजे फक्त हक्क दिवस साजरा करणं हा उद्देश नसून पूर्ण वर्षभर या समाजाला, म्हणजे विशेषतः मुस्लिम समाज सांगत नाही आहेत, पण अल्पसंख्याक समाजामध्ये ज्या ज्या लोकं मोडतात त्या त्या लोकांचे जे हक्क आहेत, अधिकार आहेत, जे भारतीय संविधानाने जे मूलभूत अधिकार दिलेत, या गोष्टीवर आपण काम करणं खूप गरजेचं आहे. परंतु दुर्दैवाची गोष्ट अशी आहे का मागील तीन चार वर्षामध्ये ज्या ज्या अधिकारी, जिल्हाधिकारी असो किंवा त्या अधिकारी अल्पसंख्याक समा डिपार्टमेंटचे अधिकारी असो, मंत्रालय जरी असेल आणि अल्पसंख्याक आयोग जरी असेल, यांनी अल्पसंख्याक समाजाच्या कोणत्याही विषयावर कसली लक्ष देऊन कमीत कमी त्या समाजाला त्यांचा अधिकार, हक्क आणि त्यांचं संरक्षण याच्यावर आपण जरी काम केलं, मुस्लिम समाज आणि अल्पसंख्याक समाजाला असं वाटतं की मौलाना आझाद म्हणजे अल्पसंख्याक, पण ते तसं नसून त्यामध्ये त्यांचा अधिकार, हक्क, त्यांचं संरक्षण सगळ्या गोष्टी येतात. आम्हाला म्हणजे या सर्व लोकांवर अल्पसंख्याक समाजाच्या वतीने आम्ही आपल्याकडे एक विनंती करतो की या सगळ्या गोष्टींचा आपण पूर्ण विचार करून आम्हाला कुठंतरी न्याय द्यावा. हे बोलून मी माझे दोन शब्द.
अल्पसंख्याक हक्क दिनानिमित्त आपण सर्व या कार्यालयात आलात, त्यासाठी आपलं सर्वांचं मनापासून स्वागत. आता अल्पसंख्याक दिवस हा माझ्या सर्व्हिसमधला हा पहिलाच मी असा एक अल्पसंख्याकासाठी एक दिवस साजरा करतो आहे, त्याची एक मला एक विशेष आनंद आहे.
आणि अल्पसंख्याक सर्वप्रथम आता हे उपक्रम तर आपण करतोच, पण अल्पसंख्याकांच्या संविधानात किंवा इतर नंतर त्याच्या अनुषंगाने जे कायदे आले असेल त्या कायद्यात त्यांचे काय हक्क आहेत, त्यांच्यासाठी काय तरतुदी आहेत, याचं सर्वप्रथम प्रबोधन त्या अल्पसंख्याक समाजात, फक्त मुस्लिमच नाही इतरही समाजात पहिलं व्हायला पाहिजे. आधी त्यांना त्यांचे हक्क कळाले पाहिजे. हक्कच जर कळाले नाही तर ते फक्त नुसतं अल्पसंख्याक अल्पसंख्याक नुसतं बोलून काय उपयोग नाही. त्यांना त्यांच्या अधिकारांची जाणीव झाली पाहिजे. आणि अधिकार जेव्हा येतात त्यासोबत जबाबदारी पण अस एक येत असते. त्यामुळं अधिकार जेव्हा आपण कुठल्याही गोष्टीचा अधिकार मागतो तेव्हा आपण त्या अधिकारासोबत आपली काय जबाबदारी आहे त्या अल्पसंख्याक समाजाप्रती ती जबाबदारीसुद्धा निभवायला पाहिजे. दुसरी गोष्ट, आरिफ भाई इथं आल्यापासून बरेचसे फक्त ते अल्पसंख्याकाचंच नाही, इतरही कुठलेही धर्म सोडून इतर कुठलेही जे आपले शासकीय कार्यक्रम करावे लागतात त्यात त्यांचा पुढाकार असतो. आणि आता इथले निम्मी लोक तर माझ्या परिचयाचेच आहेत, त्यांचा संपर्क येत असतो. आणि आता मी जास्त बोलणार नाही, पण माझ्या कार्यकक्षेत, भूमी अभिलेखच्या कार्यकक्षेत अल्पसंख्याकांचे काही प्रश्न असतील तर ते थोडा वेळ जाईल माझ्याकडून, पण मी ते नक्कीच आपली त्याच्या अडचणी असेल, काही काम असेल ते वेळेत पूर्ण करण्याचा प्रयत्न करेल. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो आणि आपण मला अध्यक्षपदाची संधी दिली त्याबद्दल आपले आभार मानतो.
बारा दोन हजार चोवीस रोजी आम्ही सर्व अल्पसंख्याक हक्क दिन साजरा करण्यासाठी जमा झालेलो आहोत. अल्पसंख्याक हक्क दिन अठरा डिसेंबर रोजी देशात साजरा केला जातो. भारतीय राज्यघटनेनुसार देशातील प्रत्येक नागरिकाला समान अधिकार मिळाले पाहिजेत, मग ती कोणतीही जात असो, धर्म असो किंवा भाषा किंवा समुदाय असो. देशाच्या संविधानात अल्पसंख्याकांच्या संरक्षणाची पूर्ण जबाबदारी घेतलेली आहे. एकोणीसशे ब्याण्णव सालामध्ये राष्ट्रीय अल्पसंख्याक आयोग निर्माण केलेला आहे. संयुक्त राष्ट्राच्या महासभेने एकोणीसशे ब्याण्णवमध्ये ह्या दिवसाची निवड केलेली आहे. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.